25, 26, 27 खाले 28, 29, 30, 31, 32, 33 आणि 34 वाले गाड्या झुपायला घ्या.
गाड्या सुटल्या.
34 वाले गाड्या झुपायला घ्या. 34 वाले गाडी क्रमांक या मैदानातला 24 पोहतो आणि 24 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो 24वा गट विजेता? अतिशय सुंदर आणि अलीकडं अनुभव. शेवटच्या क्षणाला अटी आणि तटीच्या लढतीत हुत्याचं नव्हतं झालं.
आलेला
गाडी क्रमांक 24चा निकाल. गाडी क्रमांक 24चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव. या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या अक्षरावर हरपवाडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेशदादा माने चरेगावकरांचा महाराष्ट्र आणि हिंद केसरीचा मानकरी स्वामी पळाला आणि त्याच्यासोबत डावीला पाहिला लालासाहेब पाटील शिरवडे आणि लारा ग्रुप शिरवडेकरांचा लारा. सुंदर अशी गाडी पोहली लारा आणि स्वामीची अक्षय ड्रायव्हर हरपवाडीकरांनी गाडी सेमीला पात्र.